सह्याद्री डिजिटल आवाज सामान्य जनतेचा की ज्यावेळेस बाजार समितीची निवडणूक झाली आणि आम्ही अकरा संचालक आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलो त्यानंतर आणि हे जे विरोधक आहे जे आता जे पप्पूदादा म्हणल्याप्रमाणे की ही कोर्ट न्यायालयीन बाब चालू आहे सुप्रीम कोर्टाने याबाबत निर्देश दिलेले आहेत की काय खरा राजीनामा दिलाय का नाही दिलाय आणि याबाबतची आता डीडीआरकडे सुनावणी चालू आहे त्यामुळे हे जे सभापती उपसभापती आहेत हे अधिकृत हायत का नाही आहेत अजून हे आहे ते विषय असतानाच या ठिकाणी काय झाले की आत्ताचे जे सभापती विजूबा आहेत यांनी आपल्याला पत्रकारांना एक पर मुलाखत दिली किंवा पत्रकार परिषदे माहिती दिली की आम्ही शेतकऱ्यांसाठी असं केलं आहे शेतकऱ्यां तसं केलं आहे किंवा जे ते दाखवत्यात तर हो तुम्हाला आमची विनंती यासाठीच बोलवले की त्यांनी जे सांगितले आमची बाजू ऐकून घ्या आता या ठिकाणी प्रथम जी नाशिक सभा झाली तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही या तीन मासिक सभा दोन मासिक सभेला हजर नाही परंतु त्या अगोदर आदरणीय दिल नमोदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि सभापती कैलास लिंबोरे उपसभा विठ्ठल वनकरे आणि आमचे सर्वच सगळेच विरोधक आणि आम्ही सगळे एकत्र बसून अनेक कामांना मंजुरी मिळवण्यासाठी प्रत्येक मासिक मिटिंगमध्ये बघा टॉयलेटचे विषय अनेक म्हणजे अकरा ते साडे अकरा कोटीची कामं मंजूर करायची होती आता या ठिकाणी खरी प्राथमिक माहिती सांगायची म्हणलं तर पत्रकार म्हणून तुम्हाला की आम्हाला संचालकांना फक्त एक लाख रुपयापर्यंत खर्च करण्याचा अधिकार आहे त्याच्यावरती कुठलाही काय खर्च करायचा असेल तर त्याची पनन संचालक पनन मंत्र्यापर्यंत या फायले जातात आणि कुठल्याही प्रकारची मंजुरी आम्हाला मिळत नव्हती सहा महिने आम्ही कैलास लिंबोरेंशी वाद घातला का होत नाही कामं आपली मंजूर कधी होणार ही कामं मंजूर परंतु ही कामं मंजूर करण्यासाठी पनन मंत्र्यापर्यंत पनन संचालकापर्यंत आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील गेले त्यांनी त्यांचं राजकीय प्रेशर वापरले की आपल्या तालुक्याची बाजार समितीची ही जी कामं व्हायला पाहिजे शेतकऱ्यांच्या पूर्ण व्हायला पाहिजे त्यांनी प्रयत्न केले आणि हे सगळं या बाकीच्यांना विरोधकांना पण माहिती आहे आमदारांनी हे जर मंत्र्यांकडून किंवा याच्यात जर पाठपुरावा केला नसता तर अजूनपर्यंत ही कामं मंजूरच झाली नसते मग ही कामं मंजूर केल्यात ही आमदार साहेबांच्यामुळं आणि आपल्या संचालकांमुळं हे सांगायचे भाऊ जी जी तिथं थांबते आहेत था की आम्ही काम केलं आम्ही चालू केलं आता हे जे काम, काम, काम चालू केले आताचे काम अण्णांनी मंजूर केले तीच अण्णांनी मंजूर केली काम आहे काम चालू आहे तुम्ही सांगा आम ना दादा तुम्ही सांगा की बाबा हे काम आम्ही आम्ही आमच्या कमिटीने मंजूर केले यामध्ये आमदारांची ना आहे आणि शेतकऱ्यांची बंधन मंत्र्यांकडे जाऊन येत नाही मंजूर होत नाही काम तुम्हाला माहितीसाठी सांगतो की सगळ्यात जास्त उत्पन्न आपल्या मार्केट कमिटीचं इथून मागलं एकाही वर्ष ज्या दिवशी कैलास नंबर झाला एक वर्षामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न कमी याच्या आधी कधी झालं ना याच्या आधी याच्यामध्ये टॉपचं उत्पन्न मागील वर्षामध्ये झालेलंय म्हणजे आमची कमिटी आल्यानंतर आले आम्ही बॉडी जी आली ना संचालक मंडळ हे निवडून आल्यानंतर सर्वाधिक उत्पन्न झाले कारण की ती सबला अशी होती आता की फक्त शतकला दाखवलं जाते का हे मी करतोय मी करतो हा फक्त पाना चाललाय आयत्या पिठावर कुठे वाढायचं काम चालू आहे बाकी याच्या पलीकडे काही नाही त्यामध्ये शतकांचं नुकसान होतय मोट माझं पत्रकारांना विनंती की तुम्ही हे जे गाणे हे संपूर्ण संचालक मंडळाने याच्यामध्ये पाठपुरावा केला आहे याच्यामध्ये पणन मंत्री असेल पणन संचालक असेल यांच्याकडे जाऊन मंजूर करण्याचं काम हे दिलमांध माहिती पाटलांनी केले बाजार समिती अख्ख्या मा महाराष्ट्र राज्य बाजार बाजार समिती आहेत तुम्ही मंडळ अभ्यास करून माहिती घ्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात मंजूरच कामं नाही कुणाची पनन मंत्री जे होते आत्ता आपले अब्दुल सत्तार साहेब हे कामं मंजूरच करीत नव्हते त्याच्यात अनेक बा बांधगडी आहेत ते विषय आहेत ते या ठिकाणी बोलता येणार नाही आम्हाला परंतु आमदारांनी तिथं आपलं आदित्य पवारांच्या माध्यमातून तिथं आदरणीय नेत पवार साहेबांच्या माध्यमातून मंजुरी करून आणली आणि मत... हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की ही काम संपूर्ण कमिटी ठेवली याची आधी मंजुरी झालेली आहे आत्ता काम चालू केले पण थांबा हे काम आता चालू केलंय हे काय आता झाले का ते मंजूर पाठीमागे झालेले तुम्ही करा तुम्ही आता झाले असेल आम्हाला त्याचं काय कायदेशीर जे काय होईल होऊ द्या पण आत्ता जे काम चालू केलंय ना हे सगळ्या मंजुरी आधी आणलीत आणि आमदार साहेबांच्यामुळे मंजुरी झालेली आहे दिलीप मोदी पाटलांमुळे हे फक्त तुम्ही पत्रकार म्हणून किंवा युजूवाला म्हणून तुम्ही सांगा ना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काय आम्ही केलं शेतकऱ्यांना काय माहिती ही कामं कशी मंजूर होतात शेतकऱ्यांना एकच माहिती हे माहित नाही तुम्ही तुमच्या पण सांगतो एक लाख रुपये फक्त बाजार समिती संचालकांना खर्च करायचा अधिकार आहे काय होते बॉल बोलके पॉपटासारखं यायचं मीडिया पुढे ते चुकीच म्हणजे माहिती सगळी तुम्ही द्या मीडिया पुढे आमच्या आम्हाला आहे आणि मिठू मिठू बोलायचं आणि लोकांना फक्त बसवायचं की मी असं करतोय मी तसं करतोय ते सगळं फॉट येईल याच्यामुळे शेतकरी हा नुकसानी चाललेला आहे आता तीन महिन्यामध्ये एकही निर्णय नाही एक, एक सांगायचे की आमच्या मार्केट कमिटीच्या एका संचालकावरती चाकण कमिटीमध्ये काही गुंडांनी येऊन हल्ला केला हल्ला केला इतका मोठ्या प्रमाणात हल्ला केल्याच्या नंतर सगळ्या आधी आम्ही पोहोचलो सगळ्या आधी आम्ही त्या संचालकासाठी धावून गेलो आणि खेड तालुक्याचे लाडके आमदार यांनी स्वातास पोलिसांना स्वतः एस पी सी पी त्या ते ठिकाणी बोलवले गेले आणि त्या संचालकाला न्याय द्यायचं काम केलं त्यावेळेस हे जे याच्या बाजूने बसलेले जे संचालक आता दिसतात नव्यगतो त्यांनी फक्त त्या विषयामध्ये फक्त आग लावायचं काम केलं पण त्या माणसाला मदतीचा एकही विषय केलेला नाही फक्त त्याचं कान बागवण्याचं काम केलं अशा पद्धतीने फक्त दिशाभूल करणे हा ज्यांचा विषय बाकी काही नाही आता खरोखर माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी आता मी पाहतोय शेतकरी अडचणीतच आता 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 बघा तुम्ही किती ठिकाणी डिप्या जाल्यात पंधरा का दिवस झाले ते तुम्हाला डिप्या भेटत नाही किती ठिकाणी ना, रोड अडवले ते रोड लोक काढून देत नाहीत कॅनॉलला पाणी नाही लोकांचे किती जग वगळ चालू आहे हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे काही जग निगेटिव्ह आपलं पासवायचा लोकांमध्ये त्या सहानुभूती फक्त लोकांमध्ये जायचं लोकांना दाखवायचं मत मिळवायची याच्या पलीकडे काही नाही तुम्ही महाराष्ट्र राज्यात संपूर्ण राज्यात पाहिलं असेल आपल्या इथं जो जे झाले आपल्या इथं जे घटना घडली ही फक्त हो ही घाडलेली घटना याच्या पलीकडे काही नाही त्यांनी फक्त मीडिया पुढे यायचं बंपक बोलायचं ख्वाटं बोलायचं खाटं बोल पण टूम बोल खरी माहिती सांग माहिती सांगत म्हणून मीडियावाल्याला काय विनंती तुम्ही त्यांना जर विचारलं ना तर त्याच्यातली सत्यता सत्य तर पाडता आम्ही विरोधात येणार आता विरोध म्हणून आम्हाला विचारायचं सत्य काय आम्ही तुम्हाला सत्य सांगू ना आता असे काही विषय आहेत का टेबल की जे पास व्हायला हवे पात्र पास होत नाहीये जसं तुम्ही म्हणताय की खर्चच केलेला नाही अरे कामच करत नाही ना ही फक्त आमच्या आयत्या पिठाकडे कुठे वाटते ते आणि फक्त बंपक ते